मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे आणि आज विजूभाऊ खैरकर, राहणार सरबदरी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांच्या शेतामध्ये आपण तूर पाहायला आला आहो. आणि मंडळी, आपण जे हे पाहत आहात ही तूर अतिशय सुंदर दिसत आहे, ताकदवान दिसत आहे आणि शेवऱ्यावर सुद्धा सुटलेली आहे. तर सोबत आहे माझ्या विजूभाऊ या शेताचे मालक, त्याच्यानंतर आहे दर्शन भाऊ, हे पुतणे आहे विजूभाऊचे, त्याच्यानंतर आहे अनिलराव भस्मेचे चिरंजीव शिवमभाऊ भस्मे आणि सोबत आहे अंकुरचे या यवतमाळ जिल्ह्याचे साहेब महेशभाऊ ठाकरे. विजूभाऊ, ही तूर किती किलो लावली आहे तुम्ही इथे?
हे 3 किलो आहे.
3 किलो. बरं, 3 किलोमध्ये जागा किती झाली असेल? एकरभरपर्यंत जागा झाली आहे.
एकरभर.
आणि अंतर किती आहे?
अंतर 3 बाय 6.
3 6 बाय 1. मंडळी, आता इथं बघू शकता आपण, या हे बघा, यांनी लावण करताना 2-3 झाड, 1 2 3 असे लावलेले आहे.
3 बाय 6.
इथे 2 झाड, एक झाड आहे, इथे 2 झाड आहे. आणि या तुरीचे जर फुटवे पाहतो म्हटलं तर हे बघा, मोठे मोठे फुटवे एक झाड असल्यामुळे असे पूर्ण आलेले आहे. आणि आता ही तूर बघा शेवऱ्यावर सुटलेली आहे. जो आपल्याला शेवरा दिसत आहे ही शेवऱ्यावर तूर आता सुटलेली आहे. विजूभाऊ, ही जी तूर आता शेवऱ्यावर सुटली आणि आपली ज्या रेग्युलर आपण तुरी लावायचो ह्या तुरीला अजून 1-1.25 महिना टाईम आहे शेवऱ्यावर सुटायला. आणि ही तूर आता तुमचीवाली नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी निघून जाते. आणि नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी तूर निघाल्यानंतर याच्यावर आपल्याला गहू घेता येईल.
गहू घे. बरोबर.
तर हेच प्लॅनिंग आहे तुमचं?
हो हो, हेच पण.
बरं, तर मंडळी, मागील वर्षी जे आपण अंकुरच्या 13-7 या व्हेरायटीचे व्हिडिओ बघितले आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर त्या व्हेरायटीची लागवड झाली, जी की मागच्या वर्षी माझ्या शेतामध्ये 1 एकरमध्ये मला ठाकरे साहेबांनी डेमो दिला होता. हेच ते साहेब होते ज्यांनी मला एक एकरसाठी 2 किलो तूर दिली आणि ती तूर मी माझ्या शेतात लावली आणि चांगलं उत्पादन आल्यानंतर मला व्हिडिओग्राफी, फोटोग्राफीचा छंद आहे, आवड आहे आणि एवढं चांगलं वाण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून आम्ही तिथून व्हिडिओ काढले आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर ही अंकुरची 13-7 तूर आता बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. साहेब, अतिशय सुंदर असं रिसर्च आहे जे तुमच्या कंपनीनं काढलं आहे. खरोखर त्या शास्त्रज्ञांना सलाम आहे, तुमच्या सायंटिस्ट लोकांना, की ज्यांनी ही व्हेरायटी काढली. कारण याच्या अगोदर आपली जी तूर होती हे डिसेंबरचा शेवट किंवा जानेवारी महिन्यात निघत होती आणि हे आता नोव्हेंबर महिन्यातच तूर निघणार आहे. आता ह्या व्हेरायटी आपल्याला मिळालं याचा आनंद एक दुसरा मंडळी याच्यासाठी की दिवसेंदिवस सोयाबीन या पिकावर येलो मोझॅक, चारकोल राट, दुनियाभराच्या रंगारंगाच्या बिमारी त्या आता सोयाबीनवर येत आहे. आणि बरेच शेतकरी आता ह्या यूट्यूब आणि फेसबुकच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून रोज 400-500 शेतकऱ्यांचे मला फोन येत राहते. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं साहेब म्हणणं असं आहे की साहेब, सोयाबीनसाठी काहीतरी दुसरं आता सबस्टिट्यूट पीक पहा, सोयाबीनला काहीतरी एक पर्यायी पीक पहा, कारण आता आमची इच्छा राहिली नाही सोयाबीन लावायची, असे बरेच शेतकरी मला म्हणतात. कारण एकतर उत्पादनाचा भरोसा राहिला नाही आणि त्याच्यानंतर त्याला भाव पण बरोबर भेटत नाही, खर्च पण भरपूर येऊन राहिले.
हम्म. भाव नाही.
आणि ह्या सगळा जर विचार करतो म्हटलं तर मला असं वाटतंय की हे जे तूर आहे खरोखर म्हणजे शेतकरी बांधवांसाठी एक आशेचा किरण हे अंकुरचे 13-7 तूर ठरणार आहे असं मला वाटतंय. मागच्या वर्षी म्हणजे याचा संपूर्ण मी अभ्यास केला. हे तूर माझ्या शेतामध्ये सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यात शेवऱ्यावर सुटली होती. आता जर पाहतो म्हटलं तर याचं बघा, हा असा हातभर शेवरा सध्या आलेला आहे आणि हा शेवरा आता वाढतच राहणार आहे. जवळजवळ 1.5 हात ते 2 हात म्हणजे एवढा किंवा एवढा शेवरा ह्या तुरीचा येतो. हे बघा सध्या दिसतच आहे आपल्याला. आणि याचं उत्पादनसुद्धा मागच्या वर्षी मला 7 बाय 1 फुटावर 9 क्विंटल झालं होतं.
हम्म.
आणि हे जे भाऊचं अंतर आहे हे अंतर आता 6 बाय 3 बाय 1, बरोबर?
एक.
हो हो.
6 आणि 3 9 आणि 9 भागेला 2 म्हणजे 4.5. म्हणजे मंडळी जवळजवळ 4.5 बाय 1 फुटावर आपण जसा कापूस लावतो आणि तेवढी तेव्हा जेव्हा झाडाची संख्या बसते तरी मला असं वाटतं एक 11-12 हजारापर्यंत एकरी इथं झाडाची
4.5.
छत्री आली पाहिजे, छत्री.
संख्या आहे. लागवडसुद्धा त्यांनी 1 2 1 2 1 2 2 3 2 3 झाडं लागवड केलेली आहे.
कॅमेरा मग दिसली नाही पाहिजे.
हिरवं कंच आणि सुंदर पीक दिसत आहे. आता आला मंडळी मेंटेनन्सचा विषय आहे. भाऊसोबत मी चर्चा केली की भाऊ याला तुम्ही खत किती दिले, तर भाऊचा उत्तर होतं नाही, काहीच खत दिलेलं नाही.
नाही, काहीच नाही.
त्यांना म्हटलं इथं फवारणी किती झाल्या, भाऊचं उत्तर होतं काहीच फवारणी केली नाही, कारण हिच्यावर रोगच आला नाही.
नाही, काहीच नाही, एकही नाही.
आणि मंडळी आज याला खताचा डोस पण नाही, फवारणी पण नाही, फक्त यांनी इथं तण नियंत्रण खूप छान केलं. आणि याच्यात भाऊ वाही वगैरे केली का तुम्ही?
नाही, काहीच नाही.
म्हणजे मंडळी वाही पण केलेली नाही बैलाची, तो पण खर्च वाचलेला आहे. त्याच्यानंतर इथे निंदन केलं भाऊ?
नाही, निंद नाही, नाही, काहीच नाही.
निंदन पण केलेलं नाही. आज मी भाऊला 4 प्रश्न विचारले, चारही गोष्टीमध्ये खत दिलं का नाही, फवारणी केली का नाही, निंदन केलं का नाही, डवरणी केली का नाही, पण उत्पादन मात्र किती आलं तर होच म्हणतील ना, भरपूर येतील. तर भाऊ मंडळी इथं फक्त त्यांनी तणनाशकाचा वापर केला, बरोबर? इथे मात्र त्यांनी हो म्हणून म्हटलेलं आहे, तणनाशकाचा वापर केलेला आहे. आणि भाऊ या तणनाशकासाठी कोणतं औषध वापरलं तुम्ही?
विदाऊट आणि मीरा 71.
विडाऊट आणि मीरा 71, म्हणजे पॅराक्वाट डायक्लोराईड किती मिली, विडाऊट किती मिली?
विदाऊट 50चा डोस आहे.
50 मिली पॅराक्वाट डायक्लोराईड. आणि जे ग्लायपो 71 जे आहे, ग्लायपोसेट 71, तर ते किती ग्रॅम?
गिरायकात.
25 ग्रॅम.
25 ग्रॅम. 50 आणि 25 या दोनचं मिश्रण करून त्यांनी इथे सगळं फवारलेलं आहे. आणि मंडळी आता आपल्याला दिसत आहे बघा, एवढाले मोठे तण पण पूर्ण खतम झालेले आहे, काहीच शेतामध्ये तण राहिलेले नाही.
जमीन.
आणि मजबूत अशी सुंदर असं चित्र या तुरीचं इथं दिसत आहे. आता मला तरी असं वाटतं की जो काही मागच्या वर्षीचा माझा अनुभव आहे आणि हे जे दूरपर्यंत लांब लांब अशा इथं लाईन आपल्याला दिसत आहे. आणि भाऊ यात मर वगैरे काय वाटले?
नाही, एक काहीच नाही, एकही झाड नाही.
मरचा पण इथं विषय नाही. तर खरोखर जसं मला 7 बाय 1 वर 9 क्विंटलचं उत्पादन झालं होतं, तर तिथे तर नक्कीच इथे उत्पादन एक 10-12 क्विंटल उत्पादन नक्कीच साहेब येतील इथे.
आणि झिरो बजेटमध्ये, कुठलाही खर्च न करता, फक्त तणनाशकावर.
झिरो बजेटमध्ये, खर्च काही म्हणजे मेंटेनन्सचा खर्चच नाही, ओनली तणनाशक.
हम्म.
आता इथे एक जमीची बाजू यांची ही राहिली की यावर्षी पाऊस पाणी खूप झाला, त्याच्यामुळं इथं जे यांची शेती आहे हे दगड आहे शेतामध्ये, हे मुरुम आता आपल्याला दिसत आहे, हे अशी दगड मुरुमाड अशी शेती आहे. आणि या अशा शेतीमध्ये काय होते मंडळी की पाण्याचा निचरा हा लवकर होतो. हा उताराची अशी जमीन आहे आणि विजयभाऊ सुद्धा हुशार शेतकरी आहे, यायना असा उतारात बरोबरच अशी तूर लावली म्हणजे पाणी पटकन निघून जाते.
निघून जायला पाहिजे.
तर त्याच्यामुळे इथे तूर वगैरे जळली नाही आणि बेडं यांना करायचं काम पडलं नाही. तर मंडळी झिरो बजेट शेती, फक्त आता यांना जो खर्च आहे तो फक्त फवारणीचा खर्च येतील आणि ह्याही फवारणीच्या खर्चामध्ये आता सध्या पानं गुंडाळणारी अळी कुठे दिसत आहे तर त्याच्यासाठी क्लोरोसायपर अधिक इमामॅक्टिन एवढं जरी स्प्रे करून दिलं आणि सोबत एखादी साधं बुरशीनाशक जर आपण याच्यावर फवारलं तर काम जमलं.
बस.
आता हा शेवरा आपल्याला टिकवायचा आहे आणि इथून पुढे आता जवळ 15-20 दिवसानंतर याला फुलोर येणं चालू होतील आणि फुलोर आल्यानंतर मात्र प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक घ्यायचं आहे. मंडळी एक लक्षात घ्या, आपणाकडे पण शेतकऱ्यांकडे, आपणापैकी काही शेतकऱ्यांकडे 13-7 व्हेरायटी असेल त्यांनी हे लक्षात घ्या की तूर पीक म्हटलं की त्याचा आणि बुरशीनाशकाचा खूप मोठा संबंध आहे. कारण हे जे बदलतं वातावरण आहे, धुयार आहे, धुके आहे, त्याच्यामुळे तूर पिकाला शेवरा बऱ्याचदा धुक्यानं काय होतं, धुयारीनं करपला जातो. त्याच्यानंतर काय होतं की फूल आल्यानंतर फूल धुयारीनं करपलं जातं, वातावरणाच्या बदलामुळे करपलं जातं आणि चलपसुद्धा आपलं गळतं. म्हणून प्रत्येक फवारणीमध्ये आपण बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि सोबतच अळीनाशक घ्यायचं आहे. तर भाऊ तुमची तूर पाहून खूप बरं वाटलं. काय वाटतं सध्याच्या कंडिशनमध्ये ही तूर?
तूर तर सध्याच्या कंडिशन चांगली वाटते.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
तुमच्या शेतामध्ये बघितली आणि घेऊन टाकलं.
मागच्या वर्षी मंडळी माझ्या शेतामध्ये भाऊनं बघितली होती, त्याच्यामुळे त्यांनी ही तूर लागवड करण्याचा निर्णय घेतलेला आहे.